स्वरनिल एंटरटेनमेंट्स प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेतर्फे 21 ते 23 रोजी बालगंधर्व कलादालनात चित्रप्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. या चित्रप्रदर्शनाचं उद्घाटन प्रसिद्ध चित्रकार चारुहास पंडित यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी निलेश माटे तसंच त्यांचे सहकारी, पालक आणि विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
भविष्याचे स्वप्न रंगवण्यासाठी गरज असते आपल्या आवडत्या क्षेत्रात काहीतरी करून दाखवावे. यासाठी आपल्या वाढत्या कलागुणांना वाव देण्यासाठी गरज असते ही मदतीची. अशाच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी स्वरनिल एंटरटेनमेंट्स ही संस्था गेली अनेक वर्षापासून काम करत आहे. अशा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन सुद्धा ही संस्था करत आहे.
यशची ड्रॉइंग तर पहिल्यापासूनच चांगले आहेत, म्हणजे तो प्रयत्न करतोय की कशा पद्धतीने आपल्याला ड्रॉइंगमध्ये चांगल्या क्षेत्रात जाता येईल. पण आज आम्हाला स्वरनिलने जो काही प्लॅटफॉर्म दिला आहे त्याच्यामुळे आमचे जे काही ड्रॉइंग्स आहेत ते आम्ही लोकांपर्यंत जातो आहे. आणि त्याची पहिल्यापासूनची आवड होतीच आणि त्याला एवढं आवडतं की रात्र उशीर जरी झाला तरी तो ड्रॉइंगमध्ये एवढा म्हणजे मग्न होतो की त्याला बाकीचं काहीच आठवत नाही की आपण किती वेळ झाले असं, म्हणजे एवढा तो आवडीने सगळं ड्रॉइंग्स करत असतो. आज इथे यायचं सुद्धा त्याला एवढा ध्यास होता की कधी एकदा मी जाऊन तिथे ड्रॉइंग्स लावतोय, सगळ्यांपर्यंत माझे ड्रॉइंग्स कसे पोचतील किंवा माझ्या मित्रांचे सगळ्यांचे झालेले ड्रॉइंग्स मला पाहायला मिळतील, त्यांच्यातल्या काही कला आहेत त्या मला शिकायला मिळतील. आणि जे काही त्यांचं मार्गदर्शन इथं आल्यानंतर सुद्धा त्यांची जी काही आमच्याशी कम्युनिकेट एवढ्या दिवसाची होती ती व्यवस्थितरित्या त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे.
मी इथं ड्रॉइंग्स एक्झिबिशनसाठी आलेलो आहे. तर इथं मला माझ्या घरच्यांनी खूप सपोर्ट दिला आणि त्यामुळे मी इथं ड्रॉइंग करू शकतो. आणि मला लहानपणापासूनच ड्रॉइंगची खूप आवड होती आणि त्यात मला माझ्या आईने हातभार लावलेला आहे, त्यामुळे मला खूप आनंद होतो.
मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा त्या उद्देशानं बालगंधर्व कलादालन या ठिकाणी स्वरनिल एंटरटेनमेंट्स प्रायव्हेट लिमिटेड ह्या संस्थेतर्फे 21 ते 23 रोजी चित्रप्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. यामध्ये 18 वर्षाखालील मुलामुलींनी रेखाटलेल्या वॉटर कलर, कॅनव्हास, पेंटिंग, झेंटगल, तैलचित्रे, पेन्सिल स्केच अशा विविध कलाकृती पाहण्यास मिळतील. हे प्रदर्शन सर्वांसाठी विनामूल्य असून सर्वांनी याचा लाभ घ्यावा. याबद्दलची माहिती निलेश मोटे यांनी दिली आहे.
मी स्वतः स्वरनिल एंटरटेनमेंट्स प्रायव्हेट लिमिटेड ही संस्था सध्याच नुकतीच उभी केलेली आहे. लहानपणापासूनच गाण्याची आवड, पण मला संधी न मिळाल्यामुळे की जेणेकरून मी प्लॅटफॉर्मवर येऊ शकेन, मी प्रकाश झोतात येऊ शकेन, मॉनिटरी आस्पेक्ट्समुळे मला काही पॉसिबल नव्हतं. आणि इव्हेंच्युअली माझ्या लक्षात आलं की असे बरेच कलाकार आहेत ज्या कलाकारांकडे कला ठासून भरलेली असते, पण त्यांना हा प्लॅटफॉर्म, ही संधी दिली जात नाही आणि प्रत्येकाला आपला पैसा गुंतवून पुढे येणं, स्वतःहून पुढे येणं हे काही शक्य नाही. तर ह्याच विचारातनं उदयाला आलं स्वरनिल एंटरटेनमेंट्स प्रायव्हेट लिमिटेड. या चित्रप्रदर्शनाचं वैशिष्ट्य असं की 18 वर्षापर्यंतच्या मुलांची चित्र तुम्ही बघू शकाल या प्रदर्शनामध्ये की अतिशय सुरेख चित्रकला आहे, पण आजच्या social मीडियाच्या जमान्यात काय होतं की आपलं पेंटिंग किंवा आपली आर्ट आपल्या social ग्रुप, लिमिटेड ग्रुपवर पाठवली जाते आणि आजकाल फक्त थम्सअप दिला जातो, तिथेच कला थांबते. मग ह्याच्यातनं मुलांना बाहेर काढून ह्या कलेमध्ये किती वाव आहे, किती स्कोप आहे हे दाखवून देणं आणि त्या मुलांना हा प्लॅटफॉर्म देऊन प्रसिद्धीला आणणं, ह्या उद्दिष्टानेच हे कला प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. आणि याच्यामध्ये कुठल्याही क्रायटेरिया नाही, फक्त वय हा एकच क्रायटेरिया. शिक्षण, शाळा, तुमची आर्थिक परिस्थिती यातला कुठलाही आम्ही क्रायटेरिया लावलेला नाही आहे.
प्रतिनिधी Suraj Kamble, Jeevan news, Pune metro, Pune.